बल्लारपूर विसापूरच्या दरम्यान BOT तत्वावर असलेल्या टोलनाका व्यवस्थापनेच्या आणि संबंधित अभियंत्याच्या गलथान कारभारामुळे एका शिक्षिकेला आपला जीव गमवावा लागला. या अपघाताला टोल व्यवस्थापनच जबाबदार असल्याचे आरोप करून टोलनाक्याच्या व्यवस्थापनावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा उलगुलान संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू झोडे यांनी दिला आहे. नुकतेच येथील शिक्षिका जीवने दहावीचे पेपर मॉनिटरकडे परत करून आपल्या गावाला परत जात असताना हा अपघात झाला. टोलनाक्याच्या व्यवस्थापनाने गरज नसताना टोलनाका परिसरात नव्याने ब्रेकर बनवले आहेत. ब्रेकरवर सावधगिरीचे उपाय केले नसल्याने सदर अपघात झाला असून याची चौकशी करून टोलनाका व्यवस्थापन आणि संबंधित अभियंतावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे.
टोलनाका हा अपघाताचा केंद्र झालेला आहे. विसापूर टोलनाक्याच्या व्यवस्थापन कमिटी तिथे जमलेला ट्रॉफिक नियंत्रण करण्यात अपयशी ठरल्या, त्यामुळे अनेकदा अपघात झाले. त्याची कल्पना व्यवस्थापनाला आहे, प्रशासनाला आहे. परंतु काल परवा एक शिक्षिका दहावीच्या पेपरच्या मॉनिटरिंगसाठी येणं जाणं करत असताना विसापूर टोल नाक्याजवळ त्यांचा टोल नाक्याच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे स्पीड ब्रेकरवरून ते हादरून पडल्या आणि त्यांचा दुर्दैवी निधन झाला. या घटनेचा निषेध आहे आणि टोल नाका व्यवस्थापनावरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावं, अन्यथा उलगुलान संघटनेच्या तर्फे आंदोलन करण्यात यावं येणार. ही घटना वारंवार होत असल्यामुळे जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाने उच्चस्तरीय चौकशी करून या घटनेला गंभीरतेने घ्यावं, अन्यथा आम्ही टोल प्रशासन टोल नाका बंद पाडू.